नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुसदमध्ये अट्टल चोर 6 तासात जेरबंद. पुसद शहरात अट्टल दुचाकी चोरास स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळने केवळ 6 तासात अटक केली आहे. चोरीच्या दोन्ही दुचाकीसह आरोपी प्रदीप देवगुंडेला पिंपळगाव येथून ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत बाबासाहेब आंबेडकर चौकातून चोरी केलेली डिस्कवर आणि हदगावमधील गुन्ह्यातील हिरो होंडा दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली LCB पथकानं ही यशस्वी कारवाई केली. पाहूया पुढील बातमी. पावसापूर्वी सफाई, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापनाची मागणी. पुसदच्या वसंतनगर भागात नाले तुंबल्याने घाण रस्त्यावर वाहत असून पावसाळ्यात आरोग्य धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यातील खड्डे आणि नियमित न येणाऱ्या कचरा गाड्यामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. या सर्व समस्या लक्षात घेता अमजद खान मित्रमंडळाने नगर परिषद मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना निवेदन दिलंय. पाहूया पुढील बातमी. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचं अर्धनग्न आंदोलन nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर. इगतपुरी तालुक्यातील आडवण पारदेवी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतजमिनीवरील मोजणी रद्द करण्यासह प्रकल्पाला विरोध करत nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न आंदोलन केलं. भर उन्हात पायी प्रवास करून पोहोचलेल्या शेतकरी आणि महिलांनी शासनाला निवेदन दिलं. औद्योगिक वसाहतीविरोधात आवाज उठवण्यासाठी शेकडो शेतकरी एकवटले होते. पाहूया पुढील बातमी. nashikला नवा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती. कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय अधिकारी बाळासाहेब पाटील यांनी nashik जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांच्या नियुक्तीमुळे पोलीस दलात नवी ऊर्जा संचारली आहे. पारदर्शक प्रशासन आणि जनतेचा विश्वास जपणाऱ्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली कायदा सुव्यवस्थेला अधिक बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाहूया पुढील बातमी. पैठणचं स्वच्छतागृह स्वप्नातच स्वच्छ, ग्राउंड रिपोर्ट. आत्मनिर्भर भारत आणि स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पैठणमध्ये उभारलेली स्वच्छतागृह सध्या दुर्गंधी, डुकरं आणि कचऱ्याच्या विळख्यात सापडली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकासारख्या ठिकाणी उभं करण्यात आलेलं हे सुंदर स्वच्छतागृह आज घाणीचं प्रतीक ठरत आहे. नगरपालिका सीओनी या प्रकल्पाचं हस्तांतरच न झाल्याचं स्पष्ट केल्यानं नागरिकांचा रोष अधिकच वाढलाय. पाहूया पुढील बातमी. अवकाळी पावसाचा फटका, 3 एकर कांदा पिकाचं नुकसान. लातूर शिरूर अनंतपाळ येथील शेतकरी राजकुमार शिवणे यांच्या 3 एकर कांदा पिकावर अवकाळी पावसानं थेट हल्ला केला. 4 ते 5 लाखांचं नुकसान झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी शेतात जाऊन पाहणी केली. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत मध्यरात्री भीषण आग, 4 दुकानांची राख. फुलंब्री बसस्थानकासमोरील 4 दुकानांना मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. दीपराज सलून, हॉटेल गायत्री, पत्रावळी दुकानं आणि ओम साई फरसान अशा दुकानांचं लाखोंचं नुकसान झालंय. स्थानिकांनी प्रसंगावधान राखत आगीवर नियंत्रण मिळवलं. पोलिसांनी आणि प्रशासनाने पंचनामा केला असून नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांनी तात्काळ मदतीची मागणी केली आहे. पाहूया पुढील बातमी. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, अवघ्या 8 तासात 3.5 लाखांची कॉपर चोरी उघडकीस. जयसिंगपूर पोलिसांनी अवघ्या 8 तासात 225 किलो कॉपर चोरीचा छडा लावत कर्नाटकातील 2 सराईत चोरांना अटक केली आहे. चिपरी येथील स्क्रॅप दुकानं फोडून चोरट्यांनी 3.5 लाखांचा मुद्देमाल लंपास केला होता. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून चारचाकी वाहनासह तिळतिळ जबाब घेत 3.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या दोघांवर अनेक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. सध्या दोघेही पोलीस कोठडीत आहे. पाहूया पुढील बातमी. वसमत ग्रामीण पोलिसांचा धडाकेबाज कारवाईत 20 कट्टे हळद लंपास करणारा चोरटा जेरबंद. वसमत तालुक्यातील खुदनापूर शिवारातून चोरी झालेल्या 20 कट्टे हळदीचा पोलिसांनी धक्कादायक उलगडा केलाय. ग्रामीण पोलिसांनी नांदेड जिल्ह्यातील लोंढे सांगवी येथून सूरज लक्ष्मण बोगरे वय वर्ष 20 आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतलंय. चोरट्यांकडून चोरीचा मुद्देमाल विक्रीतून मिळवलेले 25,000 रुपये जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली, ज्यात अनेक पोलीस कर्मचारी सहभागी होते. चोरी करणाऱ्या आरोपींना लवकरच न्यायालयात हजर केले जाणार आहे. पाहूया पुढील बातमी. अहिल्यानगरमध्ये पोलीस अधीक्षक बदल, राकेश ओला यांचा सन्मान तर सोमनाथ घारगे यांचे स्वागत. अहिल्यानगरमध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचा मुंबई पोलीस उपआयुक्तपदी बदली झाली. त्यांच्या जागी रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची नगर जिल्ह्यात नियुक्ती झाली आहे. सोमनाथ घारगे यांचा पोलीस दलातील अनुभव आणि कौशल्य प्रशंसनीय असून त्यांनी मुंबई आणि रायगडमध्ये कायदा सुव्यवस्था ठेवल्याबद्दल महत्त्वाची कामगिरी केली आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात ते यशस्वी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना जिल्ह्यातील कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.